तो माणूस इतका पिला होता की त्याला साईडचा चेंबर दुसरा दिसला नाही. ती डीपी फोडून दुसऱ्या मुलीच्या अंगावरती पण गाडी गेली. पुढे आले की तिसऱ्या मुलीचं सुद्धा ती थोडी सिरियस होती, पण ती पण थोड्या वेळाने दगावली.
माझा भाऊ आहे, त्याला चार मुलगी होती, एक मुलगा होता.
डोक्यावरून गाडी गेली, असं शिंदाडे झाले त्या डोक्याच्या, बघवत पण नव्हतं आम्हाला तिथं. नऊ वाजले रात्री, ऍक्सिडेंट झाला सहा वाजता, तिला नऊ वाजता तिथे नेले आणि डायरेक्ट सांगितलं डेथ डिक्लेअर केलं तिथं. एवढी आज बेकार परिस्थिती बघवत नव्हत्या. आणि लोक काय करतात, व्हिडिओ काढतात.
हम हम खुद बच गए मैडम, हम वो जगह पे रहते हम भी खत्म हो जाते.
पुणे आणि पिंपरी चिंचवड मधलं I T hub असलेलं हिंजवडी हे ठिकाण. या हिंजवडीमध्ये मोठ्या प्रमाणात I T sector आहे, I T कंपन्या आहेत, शाळा कॉलेजेस आहेत, नवनवीन सोसायट्या होत आहेत. त्यामुळे अर्थातच लोकसंख्या वाढली आहे. लोकसंख्या वाढली की अर्थात वाहनांची संख्या सुद्धा वाढते. मात्र या वाहनांचं नियोजन, वाहतुकीचं नियोजन कशा पद्धतीने करायचं हे अजूनही कदाचित आपल्या प्रशासनाला कळलं नाहीये आणि त्यामुळेच याच हिंजवडी I T हबमध्ये खूप मोठ्या संख्येने अपघात होताना पाहायला मिळतात. गेल्या अनेक वर्षांमध्ये अवजड वाहनांमुळे झालेले अपघात असतील, बसेसमुळे झालेले अपघात असतील, या सगळ्या अपघातांमुळे शेकडो लोकांचे बळी गेलेले आहेत. अशाच पद्धतीचा अपघात परवा दिवशी सुद्धा झाला होता. या अपघातात एक दोन नाही तर तीन जणांचा मृत्यू झाला. तीनही जण भावंड होती, बहीण भाऊ होते आणि या सगळ्यामध्ये तीन पेक्षा अधिक लोक जखमी सुद्धा असलेले पाहायला मिळतात. आज मी याच लोकेशनवर आलेली आहे. हिंजवडी इथलं ट्रॅफिक, इथले अपघात, या सगळ्यावर टॉप न्यूज मराठीच्या माध्यमातून ग्राउंड रिपोर्ट करण्याचा आम्ही प्रयत्न करतोय. आत्ता मी ज्या लोकेशनला उभी आहे, तुम्ही जर बघितलं तर हे तेच लोकेशन आहे जिथून हा अपघात सुरू झाला होता. मागे असलेला छत्रपती शिवाजी महाराज चौक, पंचरत्न चौक आणि तिथून पुढे झालेला हा संपूर्ण अपघात. या अपघातात जर आपण बघितलं तर आता समोर आपल्याला जो चेंबर दिसतोय, याच चेंबरला परवाच्या दिवशी ही बस धडकलेली होती. मद्यधुंद अवस्थेत, अतिशय प्रचंड दारू पिलेल्या अवस्थेमध्ये हा ड्रायव्हर होता. या ड्रायव्हर कडून ही बस याच ठिकाणी धडकली. या चेंबरला बस धडकल्याच्या नंतर घासत घासत आणखी पुढे आली. आत्ता जो डीपी आपल्याला दिसतोय, या डीपीला ती बस धडकली. हा डीपी पूर्णपणे चेंबलेला होता, पूर्णपणे संपलेला होता आपण असं म्हणू शकतो. मात्र प्रशासनाने अवघ्या काही तासांमध्ये हा डीपी पुन्हा एकदा बसवून घेतला. इथून पुढे आलेली जी बस होती अशाच पद्धतीने घसरत घसरत ही बस आणखी पुढे आली. आणखी पुढे आल्याच्या नंतर जर आपण बघितलं तर या ठिकाणी एक बोर्ड आहे, ज्या बोर्डवरती साईन बोर्ड होता खरं तर, अ, जवळपासच्या एरियांची नावं वगैरे लिहिलेली होती.
या बोर्डला ही बस धडकली. आपण बघितलं एका हॉस्पिटलची वगैरे ही कमान दिसतेय, या ठिकाणी ही बस धडकली. याच ठिकाणून मागच्या बाजूने हा जो ओपन प्लेस या ठिकाणी दिसतीये, या ठिकाणून ही तीन भावंड जी आहेत ती शाळेतून घरी येण्यासाठी परत येण्यासाठी निघालेली होती. या ठिकाणून ही भावंड येत असताना अगदी याच लोकेशनला आल्यानंतर बसने त्यांना धडक दिली. याच ठिकाणी जागीच दोघांचा मृत्यू झाला. जे लहान होते या सगळ्यामध्ये त्या दोघांचा जागीच मृत्यू झाला. यातली जी मुलगी होती तिचा मृतदेह आत्ता मी ज्या ठिकाणी उभी आहे त्याच ठिकाणी तिचा मृतदेह होता. या सगळ्याच्या नंतर ही बस तिथपर्यंतही थांबली नाही. म्हणजे पलीकडे ऍक्सिडेंट झालेली, क्रॉस झालेली बस फुटपाथवर चढल्याच्या नंतर तिथूनही सरळ पुढे आली. सरळ पुढे आल्यानंतर मागे जर तुम्ही बघितलं तर मागे या ठिकाणी कंपनीच्या मोठ्या प्रमाणात एक शेड वगैरे केलेला आहे किंवा कंपाऊंड केलेला आहे असं आपण म्हणू शकतो. या ठिकाणच्या पत्र्याला सुद्धा ही बस तशाच पद्धतीने धडकली. या ठिकाणी बसचे काही पार्ट सुद्धा पडलेले पाहायला मिळतात. तिथूनही ही बस घासत घासत आणखी पुढे आली. सुदैवाने या ठिकाणी एक मोठं होर्डिंग आहे. या होर्डिंगचं जे सापळा आपण ज्याला म्हणू शकतो लोखंडांचा, तो या ठिकाणी असल्यामुळे इथे फायनली येऊन ही बस जी आहे ती थांबली. तोपर्यंत या बसने सहा ते सात जणांना धडक दिलेली होती. विशेष म्हणजे जिथे येऊन ही बस थांबली होती त्याच ठिकाणी एक चांभार आजोबा बसलेले होते, त्यांच्या अगदी जवळ ही बस होती. म्हणजे ते इथे बसलेले होते आणि त्यांच्या बाजूलाच ही बस धडकलेली होती. या सगळ्यात सुदैवाने त्यांचा जीव वाचला. अतिशय पळापळ झाली जेव्हा हा ऍक्सिडेंट झाला, खूप मोठा आवाज झालेला होता, गर्दी लगेच झाली. मागे जर आपल्याला पाहायला मिळतंय रिया लॉन्ड्री नावाची एक लॉन्ड्री या ठिकाणी दिसतीये. समोरच्याच बाजूला ही लॉन्ड्री आहे आणि ही लॉन्ड्री कुणाची आहे तर जे या सगळ्यामधलं पीडित कुटुंब आहे, अपघातग्रस्त कुटुंब आहे, त्यांची ही लॉन्ड्री आहे. प्रिया, अर्चना आणि सूरज अशी या तीन मुलांची नावं आहेत ज्यांचा या सगळ्यामध्ये दुर्दैवाने मृत्यू झाला. त्यांचीच चौथ्या नंबरची बहीण असलेली रिया, तिच्या नावाने असलेली ही लॉन्ड्री. समोरच या मुलांचे जे वडील आहेत ते कपडे इस्त्री करत होते आणि जेव्हा हा संपूर्ण अपघात झाला त्यानंतर जेव्हा खूप पळापळ झाली तेव्हा त्यांनाही पळावंसं वाटलेलं होतं. मात्र नंतर कळलं की अपघात ज्यांचा झालेला आहे ती आपली स्वतःची मुलं आहेत, आपली तीन मुलं या अपघातामध्ये दगावली आहेत. दोन जागीच गेलेली होती. त्यानंतर प्रियावरती रुग्णालयात उपचार सुरू होते आणि त्यानंतर प्रिया सुद्धा या सगळ्यामध्ये दगावली गेली. हा अपघात कशा पद्धतीने झाला हे सगळ्यांना माहिती आहे. मात्र अपघातानंतर बचाव कार्य कसं कसं झालं, पुढे नेमकं काय काय घडलं होतं जाणून घेणार आहोत. तुम्ही त्या दिवशी स्वतः बचाव कार्य केलं होतं, काय काय घडलं होतं?
स्टार्टिंगला सुरुवातीला बस चौकातून सिग्नल सुटला, सरळ आली. तो माणूस इतका पिला होता की त्याला साईडचा चंबर दुसरा दिसला नाही, तो डायरेक्ट त्याच्यावर येऊन आदळला.
दोन मुलं होती तिथं, त्यांच्या डायरेक्ट अंगावरती गेली. डीपी पण होती लाईटीची, ती डीपी फोडून दुसऱ्या मुलीच्या अंगावरती पण गाडी गेली. त्या दोन मुली तर जागेवरतीच गेल्या होत्या. पुढे आले की तिसऱ्या मुलीचं सुद्धा ती थोडी सिरियस होती, पण ती पण थोड्या वेळाने दगावली. त्याच्यानंतर नाही का, त्याच्या आधी आम्ही सर्व बोलून घेतले, पोलीस चौकीतले सर्व साहेब लोक वगैरे आली, साहेब लोक वगैरे आले, ॲम्ब्युलन्स वगैरे आली. आम्ही रिक्षातून नेलं काहींना, काहींना ॲम्ब्युलन्समध्ये, ग्रामपंचायतीची ॲम्ब्युलन्स आणली आम्ही, इथं हॉस्पिटलला नेलं. इथं हॉस्पिटलवाले काय बोलले की इथं आपले काय होऊ शकत नाही.
एका मुलीला म्हणजे प्रायव्हेट हॉस्पिटल आपण घेऊन गेलो त्यांना. एका मुलीला म्हणजे दोन तर आम्हाला एक्झॅक्ट कळलं होतं की एक्सपायर झालेले आहे जागेवर. तिथं एक मुलगा आणि मुलगा, मुलाचं म्हणजे डोक्यावरून गाडी गेली, असा शिंदाडे झाले त्या डोक्याच्या, बघवत पण नव्हतं आम्हाला तिथं. एका मुलीला जरा जिवंत असं हपकत होती, तिला आम्ही प्रायव्हेट हॉस्पिटलला नेली, प्रायव्हेटला नेली पण तिथं ते म्हणजे जरा सिरियस आहे, म्हणजे काय करत नाही. तिथून मग आम्ही वायसीएमला त्याला ट्रान्सफर केलं, पण तिथं पण काय आम्हाला घेतलं नाही. तिथं आम्हाला डायरेक्ट सांगितलं बेड नाही म्हणून, पण आज प्रायव्हेटला कुठं घेत नव्हतं, तिथे नेलं बेड नाही म्हणून ससूनला नेलं. नऊ वाजले रात्री, ऍक्सिडेंट झाला सहा वाजता, तिला नऊ वाजता तिथे नेले आणि डायरेक्ट सांगितलं डेड डिक्लेअर केलं तिथं. मग आज एवढी प्रशासनची आपल्या एवढी गैरसोय, इथं ॲम्ब्युलन्स पण नव्हती, काही नव्हतं. एक्झॅक्ट पोलिसांना पण आम्ही कॉल करून बोलवलं. इथं रिक्षात दोन दोन बॉड्या रिक्षात टाकल्या आम्ही चेक करा हॉस्पिटलला की जिवंत आहे की नाही. टोटल सात जण जखमी झाल्यात. एका लेडी लेडीजला तो उतरून इथं मागं पत्र्यावर फेकली तिला डायरेक्ट, गाववालीच लेडीज आमची, तिला डायरेक्ट पत्र्यावर फेकण्यात आलं. एवढा बेकार, एकाचा पाय मोडलेला आहे, तीन जण जाग्यावर दगावले तिथं. ड्रायव्हर एवढा धुंदीत होता, सरळ आला, तिथं बारीक चेंबर आहे, चेंबरवर उडून फुटपाथवर गाडी आली, फुटपाथ तोडून डीपी फोडून बोर्ड बीड तोडून इकडे गाडी येऊन तिथं मागे येऊन थांबली गाडी. जर हा बोर्ड नसता, होल्डिंग नसता तर गाडी पार त्या बिल्डिंग पुढे दहा वीस जण अजून मरतात त्याच्या मागे. आणि ड्रायव्हरला बाहेर काढला, आता हा होता, आम्ही होतो, आम्ही बघितलं, त्याला सूद नव्हती, बोलता येत नव्हतं, काही कळत नव्हतं अजिबात त्याला. पब्लिक तरी मारायला लागलं, आम्ही साईडला घेऊन पोलिसांच्या हवाले केलं त्याला, ड्रायव्हरला. एवढी आज बेकार परिस्थिती बघवत नव्हत्या. आणि लोक काय करतात, व्हिडिओ काढतात. अहो तुम्हाला कळलं पाहिजे, आज सगळं आमचे भाडेकरी म्हणून आम्ही मदतीला आलो. लोकांचं पहिलं काम आहे मदत करायची. I T park, I T park म्हणतो आपण, I T पार्कच्या लेडीज उतरून सगळ्या पुढे जाऊन थांबल्या. आज तुमचा भाऊ असता तर उचलायलाच नका. एक माणूस गाडी खाली अडकला होता, आज तो ससूनला ऍडमिट आहे, त्याच्या खुब्या खाली अख्खं गेलेलं आहे पार. तो माणूस इथं डीमार्ट साठी दोन मिनिटासाठी चालला होता खाली, त्याची गाडी बस खाली होती पार. आज लोकांना माणुसकी म्हणून पण राहिलेलं नाही. उचलाय पण पण कुठं येत तो. पाच मिनिटं लोक माझ्या बघत होते, व्हिडिओ काढत बसले होते. हे लोकांना पण कळलं पाहिजे. आणि I T पार्कची लोक लोक म्हणतो, त्यांना माणुसकी नावाची किंमत नाही. आज माणसं काय झाले, तुम्ही वाचला पण ती निष्पाप बळी गेले ना ते तीन मुलांचे, आणि एकाच कुटुंबातले तीन मुलं होती. आज बाहेरचे असू काय असू, आज ते झाले दहा वर्षाला स्थायिक आहे. आज त्यांची मुलं मराठी शाळेत शिकतात आपल्या इथं जिल्हा परिषदला. हा, हे आज प्रशासनाने इथं गतिरोधकाचं काम केलं पाहिजे. हा रस्ता एम I D सीचा आहे. आम्ही ग्रामपंचायतनी चार वर्ष आले त्यांना पत्र आहे की तुम्ही इथं गतिरोधक टाकून घ्या. ते म्हणले आमचा मार्ग आम्ही टाकू शकत नाही. आम्ही टाकायला लागलो होतो ग्रामपंचायतच्या वतीने, पण त्यांनी आम्हाला टाकून दिले नाही. हा रस्ता आमच्या मालकीचा आहे म्हणून करून नाही दिलं. आणि एम I D सीचे आज बारा वर्षाला फुटपाथ रिकामं करून दिलंय त्यांना, पण फुटपाथचे काही करत नाही, काम करत नाही, काही नाही. त्यांना सांगितलं तुम्ही फुटपाथ बनवा, आमचं पत्र दिलंय. आणि तो जो तुम्हाला कोपरा दिसतोय ना तिथं थोडा पॅच राहिलेला आहे रस्ता करायचा. लॉकडाऊनच्या काळात रस्ता झाला, त्यांनी पॅच का केला नाही? ठेकेदारांनी टेंडरमध्ये बसला नाही म्हणून पॅच केला नाही. आम्ही म्हणलो आमच्या ग्रामपंचायतीचा निधी टाकतो, त्यांनी आम्हाला करून दिला नाही रस्ता. आणि वैयक्तिक आम्ही त्यांना पत्र पण दिलेलं आहे, त्यांची पोच पण आमच्या जवळ आहे. एम I D C दुर्लक्ष करते, लक्षच देत नाही अजिबात. त्यांना नुसतं पत्रव्यवहार करावा लागतो. आम्ही पत्रव्यवहार केला की आम्हाला उत्तर देत नाही, करत पण नाही आणि आम्हाला काम पण करून देत नाही. आम्ही करायला लागलो आणि म्हणतात लोकांनी अतिक्रमण केलं. ठीक आहे ना, तुम्हाला जावं आम्ही फुटपाटला नऊ फूट रिकामं केलंय, तुम्ही करा ना बांधकाम. नाही तुम्हाला जमलं आमचे ग्रामपंचायतचा कोट रुपये निधी आम्ही टाकून करतो, आम्हाला तुम्ही हँडओव्हर करत नाही. असं आहे. मागच्या वेळेस पण कारवाई झाली, त्या टायमाला पण गाववाल्यांनी सहकार्य केले. अजितदादा आले, रोडचे हे झाले. पी एम आर डी काय सांगते, आम्ही पाडलं, कुणी नाही. स्थानिक लोक मोबदला भेटत असेल तर सगळ्या गोष्टीला सहकार्य करायला तयार आहे. तुम्ही जर ठोकशाही करता तर चुकीचं आहे या गोष्टी. आज तुम्ही बघा, आज ही न्यूजला अजून गतिरोधकचं काय करत नाही. आमचं काय म्हणणं, तुम्ही आम्हाला ग्रामपंचायत सांगा, आम्ही उद्या गतिरोधक टाकतो, आमच्याकडे निधी आहे, आम्ही सक्षम आहे करायसाठी, पण याच्यात गोरगरिबांचा बळी नको जायला या गोष्टी.
तुम्ही स्वतः त्या मुलीला हॉस्पिटलमध्ये नेण्यासाठी प्रयत्न केले होते. तीन तास, जसं ह्यांनी सांगितलं की तीन तास त्या मुलीला हॉस्पिटलच मिळालं नाही आणि त्या सगळ्यामुळे तिचा बळी गेला असं म्हणू शकतो.
हो बरोबर आहे. तीन तास हॉस्पिटलवाल्यांनी त्यांच्या काही इथं गेलो तर घेतलं नाही, ते बोलले इथं होणार नाही. ते इथं उपचार झाले असते तर ती मुलगी वाचली असती काही करून. ते बोलले इथं घेऊ शकत नाही. मग आम्ही मग तिकडे नेलं, तिकडे नेलं थोडेफार ट्रॉफिक वगैरे लागणारच ना, त्याच्यामुळे त्या मुलीचं त्याच्यामध्ये हे झालं मृत्यू.
आणखी या ठिकाणी आपण जर बघितलं तर इतका मोठा रोड आहे हा, इतका मोठा रोड असताना या ठिकाणी फारसे कधी ट्रॅफिक पोलीस वगैरे दिसत नाहीयेत किंवा फार जास्त सीसीटीव्ही वगैरे नाहीयेत किंवा जे या ठिकाणचे सिग्नल असतील ते वेळेत पडतात का नाहीत पडत, हे सगळं मॅनेजमेंट काही आहे का इथे?
मॅनेजमेंट तर काहीच नाहीये मॅडम. इथं म्हणायला गेलं तर तुम्हाला सांगतो, इथं इथं पहिले रोड ओपन होता तेव्हा आपले हे थांबायचे, आर टी वाले थांबायचे. आता रोड बंद केला तर आर टी वाले का नको आहे? कारण मुलं इथून छोटी जाणारे आहेत ना, छोटी क्रॉस पण करणारे आहेत भरपूर. साडेपाचच्या टायमिंगला कमीत कमी पाहिजे का नाही शाळा सुटायच्या टायमिंगला, ते पण नसतात, लहान मुलं जाणारे असतात. इथं स्पीड ब्रेकरची व्यवस्था करायला पाहिजे प्रशासनाने लोक.
तुम्ही सुद्धा या ठिकाणी होतात ज्यावेळी ये जब एक्सीडेंट हुआ था, आप खुद भी यहाँ पे मौजूद थे, क्या उस दिन आपने देखा था?
मैडम, मैं चाय पीने के लिए गया, मेरा हाथ गाड़ी साइड में खड़ा था, मैं चाय पीने के से घुमा पीछे, इतना जोर से बस ऊपर से आई और डिब्बी उड़ाई, हाथ गाड़ी मेरा तोड़ा और कटिंग वाले को इतना कस के मारा, उसका भी कमर पाँव हाथ। और फिर बाद में देख रहा हूँ, बाद में हम देख रहा हूँ तीन बच्चे लोग गिरे हुए और डिब्बी इतना लाइन फूट गया और डब्बा को तोड़ ताड़ के यहाँ तक गाड़ी आई ऊपर।
हम हम खुद बच गए मैडम, हम वह जगह पे रहते हम भी खत्म हो जाते।
मतलब आप चाय पीने के लिए बाजू में गए इसलिए आप बच गए.
हाँ बच गए, नहीं हम चाय पीने नहीं जाते ना, हम भी खत्म हो जाते। मेरे को भी आंख पर गाड़ी चढ़ा जा, जाता हमारे पर।
अ, हे जे क- मुलं होती या सगळ्यातली, त्यांचे चुलते माझ्या बरोबर आहेत. क्या बताना चाहेंगे, आपको किसी ने अभी तक हेल्प वगैरह कुछ दिया है?
हेल्प वेल्प काय भेटलंच नाही आपल्याला, ते दिले पण नाही कोणी, आजपर्यंत इथपर्यंत आलंच पण नाही. आम्ही तीन दिवस आहे इथेच आहे, कोणी आलं नाही. मला हे असंच बोलणार आहे, कसं माहिती का, माझा भाऊ आहे, त्याला चार मुलगी होती, एक मुलगा होता. पण ते सरकारचे म्हणजे डोला उघडायला पाहिजे, त्यांना काहीतरी आर्थिक मदत करायला पाहिजे. तो माणूस कमरेला बेल्ट लावून अख्खा दिवस काम करून रडून धडून पोरांना शिकवत होता, भरपूर काय काय खर्च केला त्यांनी. पण सरकारला माझी विनंती आहे, काहीतरी यांना म्हणजे काहीतरी आर्थिक मदत करा, करायला पाहिजे. म्हणजे कसं आहे, त्यांचं पण असं चांगलं म्हणजे आयुष्य सुद्धा, दोन पोरं अजून आहे, त्यांना म्हणजे असं हे होईल.
अ, जसं या सगळ्यामध्ये या कुटुंबातली मुलं दगावली, तशाच पद्धतीने आणखी कुणी या सगळ्यामध्ये दगावले जाऊ नयेत यासाठी नेमकं आता काय करायला हवं, अर्जन्सीमध्ये नेमकं काय काय कामं होणं इथं गरजेचं आहे असं वाटतं? कारण याच हिंजवडीमध्ये आपण बघितलं तर आठवड्याला एखादा तरी अपघात होतो. अशाच पद्धतीने अवजड वाहनांचा प्रश्न या ठिकाणचा खूप मोठा आहे. पटकन काय काय करता येईल जे करायला पाहिजे?
आता पाहिलं ना, गेल्या वर्षभरात इथं पंचवीस ते तीस मृत्यू झाल्यात आपल्या हिंजवडीत. आमचे स्थानिक एक आमची म्हणजे पुतणी होती माझी, ती पण आता पुनावळ्यामध्ये हिंजवडी आधीच होतं, ती दगावली. आत्ता आम्ही पण त्या गोष्टीतून गेलेलो आहे आणि यांच्याकडे पण त्याच गोष्टी, ती पण आमच्या लेकरासारखीच आहे पोरं. आम्ही आता काल आमची महिला मंडळ सगळे पी आय साहेबांना आम्ही निवेदन दिलेलं आहे. आम्ही त्यांना काल सांगितलं, आम्हाला म्हणले लवकरात लवकर गतिरोधक बसवून देतो. आमचं म्हणणं आहे इथं स्टार्टला आत्ताच्या घडीला हिंजवडी वाकड रोडला पहिले तुम्ही गतिरोधक टाकून द्यावे. आणि हिंजवडी हे वर्दळचं ठिकाण आहे, इथं रातच्या गाड्या मेट्रोची वन वे करतात, रातचे मेट्रोवाले रस्ता बंद करतात. यासाठी तुम्ही दोन्हीकडून रस्ता चालू ठेवला पाहिजे, गतिरोधक कंपल्सरी केलं पाहिजे. आम्ही पोलिसांना पत्र दिलंय, जे हायवा वगैरे बस वगैरे यांना लिमिट करा, तीच जे लोकल इथे येणार आहे तीच लिमिट करा. काही असो, हायवा असो, मिक्सर असो, बस असू द्या, सरकारी बसला कसं आपलं पन्नास का साठचं काहीतरी लिमिट आहे, तसं तुम्ही प्रायव्हेटला पण करा ना. प्रायव्हेटला नियंत्रण कुणाचं आहे हे केलं पाहिजे प्रशासनाने. तसं पोलिसांना आम्ही पत्र दिलंय, पी आय साहेबांनी आम्हाला शब्द दिलाय की तुमच्या मागण्या मांडल्या त्याचा आम्ही श- निष्कर्षी म्हणजे मार्गी लावू त्यांना, आम्ही म्हणले आम्हाला तसे.
नक्कीच इतक्या मोठ्या प्रमाणात हिंजवडी वासियांचं या सगळ्यामध्ये नुकसान होत आहे असं आपण म्हणू शकतो, कारण या कंपन्या ज्या आहेत त्या बाहेरून या ठिकाणी आलेल्या कंपन्या आहेत. मोठ्या प्रमाणात इथले जे कर्मचारी आहेत ते बाहेरून या ठिकाणी खरं तर नोकरीसाठी येत असतात. मात्र या सगळ्यामध्ये जे बळी जातात ते इथल्या स्थानिकांचे बळी जातात, लहान मुलांचे बळी जातात. त्यामुळे आता तरी सरकारला जाग यायला हवी. गेल्या वर्षभरात इतक्या मोठ्या प्रमाणात अपघात झालेले आहेत, आता तरी ग्रामस्थांच्या ज्या काही मागण्या आहेत त्या मागण्या मंजूर झालेल्या पाहिजेत. अजूनही या ठिकाणी ट्रॅफिक पोलीस नाही आहेत किंवा गतिरोधक नाही आहेत, फुटपाथ चांगले नाही. ज्या ठिकाणी आम्ही उभे आहोत ती जागा सुद्धा रिकामी करून दिलेली आहे फुटपाथ टाकण्यासाठी, मात्र अजूनही फुटपाथचं काम झालेलं नाही. उघड्यावर कुठेही चेंबर्स आहेत, काही काही चेंबर्स खूप उंचावरती बांधलेले आहेत.
इतका ढिसाळ कारभार या सगळ्या हिंजवडीमध्ये पाहायला मिळतो. त्यामुळे हिंजवडीतले अपघात जर रोखायचे असतील तर इथलं स्थानिक प्रशासन, पोलीस प्रशासन या सगळ्यांनी, ग्रामपंचायत असेल, स्थानिक असतील सगळे इथले, सगळ्यांनी एकत्र येऊन जर या सगळ्यामध्ये काम केलं तरच हे होणार आहे. स्थानिकांकडून कुठेतरी एक हात पुढे केला जातोय या सगळ्यामध्ये हे अपघात थांबवण्यासाठी. मात्र आता प्रशासन या सगळ्याला गांभीर्याने कधी घेणार हे पाहणं गरजेचं असणार आहे. ज्या वेळेस कालचा हा अपघात झालेला होता, इतक्या जवळ त्या मुलांचं घर आहे की अक्षरशः ती मुलं इथं किंचाळली असतील ना, त्यावेळी त्यांच्या वडिलांपर्यंत, आईपर्यंत तो आवाज गेला असेल. इतक्या जवळ हा सगळा अपघात झाला. अगदी एक दोन मिनिटाचा जर फरक पडला असता तर ही तीनही मुलं या सगळ्यामध्ये वाचली असती. मात्र अर्थातच या सगळ्यात इतकं मोठं नुकसान या कुटुंबाचं सुद्धा झालंय. त्यामुळे आता तरी सरकारला जाग येणार का, प्रशासनाला जाग येणार का, हा अजूनही प्रश्न तशाच पद्धतीने प्रलंबित असलेला पाहायला मिळतोय. कॅमेरा पर्सन शिवाजी साळुंखेंसह समृद्धी जाधव, टॉप न्यूज मराठी, पुणे.
तुमची car, electric panel, data server आगीपासून सुरक्षित आहे का? नाही? मग आजच बसवा F Protect temperature activated fire suppression device. यामध्ये आहे eco friendly, non toxic pressurised liquid, जे आग लागल्यास क्षणार्धात ऍक्टिव्हेट होऊन आगीवरती मिळवते नियंत्रण. बसवण्यास अतिशय सोपे आणि सुटसुटीत. डेकालिपचे एक दर्जेदार उत्पादन एफ प्रोटेक्ट.